नमस्कार शेतकरी बांधवांनो, KrishiSaathi चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कापूस बाजारावर बोलणार आहोत आणि विषय खूपच महत्त्वाचा आहे. कापसाचे भाव 9000 होणार का? सध्या बाजारात जी तेजी आहे ती टिकेल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न, आपण कापूस कधी विकावा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण एकदम सोप्या भाषेत एका गोष्टीसारखी समजून घेणार आहोत. पण त्याआधी जर तुम्हाला बाजाराची अशीच सखोल माहिती आवडत असेल तर आपल्या KrishiSaathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर सुरुवातच करूया एका जबरदस्त बातमीने. काही प्रमुख बाजारांमध्ये कापसाचा भाव तब्बल ₹8800 प्रति क्विंटलपर्यंत पोहोचलाय. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. या एका आकड्याने संपूर्ण बाजारात एक नवीन उत्साह निर्माण केला आहे. पण थांबा, हा 8800चा आकडा ऐकून लगेच कोणताही निर्णय घेऊ नका. एक गोष्ट आपल्याला नीट समजून घ्यावी लागेल. हा जो भाव आहे ना, तो फक्त एकदम उत्तम पहिल्या प्रतीच्या कापसाला मिळतोय. सर्वसाधारणपणे बाजारातला जो सरासरी भाव आहे तो अजूनही साधारणपणे 7800 ते 8100 रुपयांच्या आसपासच फिरतोय. त्यामुळे फरक लक्षात घेणं गरजेचं आहे. आता प्रश्न हा आहे की बाजार इथपर्यंत पोचला तरी कसा? ही तेजी काही एका रात्रीत आलेली नाहीये. ह्याच्या मागे एक मोठा आधार आहे ज्याने बाजाराला कोसळण्यापासून वाचवलं. चला, ह्या हंगामाची कहाणी जरा सुरुवातीपासून पाहूया.
आठवतंय या हंगामाची सुरुवात कशी झाली होती? थोडी निराशाजनकच होती नाही का? भाव थेट 6000 रुपयांपर्यंत खाली घसरले होते. असं वाटत होतं की आता काही खरं नाही. पण तेव्हाच बाजारात एंट्री झाली भारतीय कापूस महामंडळाची, म्हणजेच आपल्या CCIची. त्याने हमी भावाने खरेदीचा असा सपाटा लावला की कोसळणाऱ्या बाजाराला अक्षरशः सावरलं. आणि त्याचाच परिणाम आहे की आज बाजार हमी भावाच्या वर टिकून आहे.
आता हे CCIचं समर्थन किती मोठं होतं याचा अंदाज या आकड्यावरून घ्या. CCIने आत्तापर्यंत तब्बल 72 ते 75 लाख गाठी कापूस खरेदी केलाय. विचार करा, ही इतकी प्रचंड खरेदी होती की तिने बाजाराचा पायाच मजबूत केला आणि त्याला पडू दिलं नाही.
बरं, CCIने तर आधार दिला, पण आता सध्या भाव का वाढत आहेत? बाजारात ही तेजी का आली आहे? चला, या तेजीमागची चार मुख्य कारणं कोणती आहेत ते आपण एक एक करून पाहूया. यातलं सगळ्यात पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे हा 11 टक्क्यांचा आकडा. हे काय आहे? तर हे आहे सरकारने कापूस आयातीवर लावलेलं शुल्क. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर या 11 टक्क्यांमुळे बाहेरच्या देशातला कापूस आपल्या देशात येताना महाग होतो आणि यामुळे आपल्या देशातल्या कापसाला एक प्रकारची संरक्षण भिंत मिळाली आहे, ज्यामुळे भाव टिकून आहेत.
आता दुसरं कारण आहे उत्पादनातली घट. मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी आपल्या देशात कापसाचं उत्पादन कमी होण्याचा अंदाज आहे. आणि अर्थशास्त्राचा अगदी साधा नियम आहे,
जेव्हा माल कमी असतो आणि मागणी तेवढीच किंवा जास्त असते, तेव्हा भाव वाढतातच.
तिसरं कारण थोडं वेगळं आहे, ते म्हणजे सरकी. हो, यावर्षी सरकीला तब्बल 4200 रुपयांपर्यंतचा दमदार भाव मिळतोय. याचा फायदा काय? तर व्यापारी जेव्हा कापूस खरेदी करतात तेव्हा त्यांना फक्त रुईतूनच नाही तर सरकीतूनही चांगला नफा मिळतो आणि म्हणूनच ते शेतकऱ्यांना कापसासाठी जास्त किंमत द्यायला तयार होतात.
आणि चौथं कारण आहे रुपयाचं मूल्य. जेव्हा आपला रुपया डॉलरच्या तुलनेत कमजोर होतो, तेव्हा परदेशातून कोणतीही वस्तू आयात करणं महाग पडतं. याचाच परिणाम कापूस आयातीवरही होतो. बाहेरचा कापूस महागल्यामुळे देशातल्या कापसाला अधिक पसंती मिळते आणि भाव वाढायला मदत होते.
ही तर झाली तेजीची बाजू. सगळं कसं छान आणि सकारात्मक वाटतंय, बरोबर? पण थांबा, प्रत्येक तेजीच्या मागे काही धोकेसुद्धा लपलेले असतात आणि या धोक्यांकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही.
तर मग मनात प्रश्न येतोच की ही जी तेजीची गाडी सुसाट सुटलीये, तिला ब्रेक कशामुळे लागू शकतो किंवा ही गाडी उलटी फिरण्याची शक्यता आहे का?
तर धोके काय आहेत? सगळ्यात मोठा धोका आहे सरकारी धोरण. सरकार कधीही ते 11% आयात शुल्काचा निर्णय बदलू शकतं. ते कमी करू शकतं किंवा काढूनही टाकू शकतं. एखाद्या देशासोबत नवीन व्यापार करार होऊ शकतो आणि असे निर्णय अचानक, म्हणजे अक्षरशः एका रात्रीत घेतले जातात.
आणि हेच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. सरकारी धोरण हे एका रात्रीत बदलू शकतं आणि त्याचा बाजारावर लगेचच परिणाम होतो. त्यामुळे आज जरी तेजी दिसत असली तरी उद्या काय होईल याची खात्री कोणीच देऊ शकत नाही. म्हणूनच सावधगिरी बाळगणं खूप जास्त गरजेचं आहे.
तर आता आपण तेजीची कारणं पाहिली, धोकेही समजून घेतले. या सगळ्या माहितीच्या आधारे आता येऊया आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे, तो म्हणजे शेतकऱ्याने काय निर्णय घ्यावा.
तर आता करायचं काय? बाजारातले जे तज्ज्ञ आहेत ना, त्यांचं म्हणणं आहे की सध्याची परिस्थिती पाहता भावांमध्ये अजूनही 2000 रुपयांपर्यंत वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे जोखीम पत्करून थांबल्यास मोठा फायदा होऊ शकतो.
यामुळेच आपल्यासमोर आता दोन स्पष्ट रस्ते आहेत. पहिला रस्ता आहे निश्चित नफ्याचा, म्हणजे आज जो चांगला भाव मिळतोय त्यात कापूस विकून टाकायचा आणि मिळालेला नफा पदरात पाडून घ्यायचा. आणि दुसरा रस्ता आहे मोठ्या शक्यतेचा, म्हणजे अजून जास्त भाव मिळेल या आशेवर थांबायचं, पण सोबत सरकारी धोरण बदलण्याचा धोकाही स्वीकारायचा. हा निर्णय प्रत्येकाने आपापल्या परिस्थितीनुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार घ्यायचा आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हे जे काही विश्लेषण आहे ते आजच्या म्हणजे 12 जानेवारी 2026च्या परिस्थितीनुसार आहे. बाजार सतत बदलत असतो, त्यामुळे रोजच्या रोज माहिती घेणं आणि अपडेटेड राहणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि ही ताजी माहिती तुम्हाला कुठे मिळेल? तर त्यासाठीच आपलं Krishi Saathi चॅनल आहे. बाजारातल्या रोजच्या घडामोडींवर आणि बदलांवर बारीक लक्ष ठेवायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही तुमच्यासाठी अशीच माहितीपूर्ण विश्लेषणं घेऊन येत राहू. धन्यवाद.